न्यायालयानं बंदकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या, राजकीय पक्षांना बंद पुकारण्याचा अधिकार नाही, मुंबई उच्च न्यायालयानं दिले निर्देश. न्यायालयानं सांगूनही मविआ बंद करणार, बंद पुकारणारे दुपारच्या आत घरात, स्त्री सन्मानासाठी मविआचा सुटसुटीत बंद. बदलापूर आरोपीला फाशी द्या, मंत्री छगन भुजबळ यांची मागणी. लाडक्या बहिणीच्या लहानगीचे धुतले पाय, शिंदे फडणवीस यांच्याकडून नाशकात बालिका पूजन. सुप्रियाताई तेव्हा गप्प का बसलात, समाज माध्यमात विचारला जातोय सवाल. नेपाळच्या दुर्घटनेत खडसेंचे नातेवाईक महाराष्ट्रातील भाविकांना नेपाळमधील अपघातात मृत्यू. नेपाळमधील नदीत बस कोसळून झाला अपघात. हिंदूंच्या सन्मानासाठी बंद होते कोल्हापूर, सकल हिंदू समाजानं पुकारला बंद. आरक्षणासाठी मराठ्यांनी अडवला मुख्यमंत्र्यांचा मार्ग. मराठ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आरक्षणासंदर्भात विचारला सवाल.